काय काय करती? जेवती म्हणती. मग जेव. काय नू? आ, काय काय खणून? काय काय खणून? चाकू. आ? जेवण करते का? ए, जेवण करते अनु? ए बाय की चावी घेऊन कुठं चालली? कुठं चालली? आ, कुणाची आहे? नन्नाची आहे. दे नन्नाला. नन्नाची नाही, पप्पाची चावी आहे ती. ठेव. हा, गेला ना तुला सोडून. कुठे गेलाय? हा, हॉटेलात जय जय करा गेलाय ना? मग कुठं कुठं? नको नको, आपल्याला चालवता येत नाही. ये इकडं. चावी दे, चावी आणि इकडं. हा हा, पप्पाची हाय. ठेव, जा तिकडं जा. त्या ड्रॉवर मध्ये ठेव, ड्रॉवर मध्ये ठेव. हा, ड्रॉवर मध्ये नीट ठेव. आगाऊपणा नको करू. काय? हा? काय नाही देत खोनून मी.